नमस्कार, मी तेजश्री पोखरकर, एक सर्टिफाईड ॲडव्हान्स प्राणिक हीलर आहे, ई एफ टी ट्रेनर आहे, होओपोनोपोनो हीलर आहे आणि law of manifestation attraction coach आहे. तर थंबनेलवरनं बऱ्याच जणांच्या लक्षात आलं असेल की आजचा टॉपिक काय आहे ते. म्हणजे खरंच जगणं अ, अवघड झालंय आणि मरणं इतकं सोपं झालंय का? तर म्हणजे खरं तर जेव्हा नऊ वर्षाच्या अ, मुलीने जयपूरमध्ये एका शाळेमध्ये, म्हणजे तिच्या शाळेमध्ये जेव्हा नऊ वर्षाची मुलगी आत्महत्या केली तिने, तेव्हा इतकं मनाला वाईट वाटलं होतं. कारण मीही एक पालक आहे, दोन मुलांची आई आहे. माझा मुलगा देखील आठ आठच वर्षाचा आहे. खूप हळहळ झाली. तेव्हाच वाटलं होतं खरं तर व्हिडिओ करावा, ह्या टॉपिकला, ह्या विषयाला थोडासा हात घालावा. पण अगेन हा विषय खूपच नाजूक होता आणि लहान मुलांशी रिलेटेड होता, त्यामुळे थोडंसं स्वतःला मागे घेतलं. पण परत आता जेव्हा रिसेंटली दिल्लीमध्ये ही घटना घडली आहे की एका दहा दहावीतला मुलगा शाळेमध्ये सुसाईड करतोय, मग तेव्हा अ, आता राहवलं नाही. आता असं वाटलं की ह्या विषयावर थोडंसं बोलूयात, अ, व्यक्त होऊयात. खरंच म्हणजे जगणं अ, अवघड झालंय आणि मरणं इतकं सोपं झालंय का या पिढीला? आपल्या मुलांना, आपल्या पाल अ, म्हणजे पाल्यांना इतकं ही गोष्ट सोपी झाली आहे का? अ, आता म्हणजे आपण काय करतो एक पालक म्हणून बघा, म्हणजे टीच फक्त म्हणजे जेव्हा टीचर ओरडतायत किंवा टीचर काही अ, बोलतायत शाळेमध्ये, तर ती गोष्ट म्हणजे एखादी मोठी व्यक्ती जर आपल्याला काही बोलते, तर तो अपमान नसतो किंवा ही गो अपमान नसतो, ते आपल्या भल्यासाठीच बोलतात. ही गोष्ट आपल्या पाल्यांना का समजत नाहीये? किंवा मग अ, हे म्हणजे मुलं आत्महत्या करतायत, सुसाईड करतायत, तर टीचरांचंच प्रेशर आहे, शाळेचं प्रेशर आहे. ठीक आहे, ही एक नाण्याची ही एक बाजू झाली. पण दुसरी बाजू ॲज अ पॅरेंट्स म्हणून, ॲज अ पालक म्हणून, दोन मुलांची आई म्हणून मला खूप सतावते. ती म्हणजे खरंच आपल्या मुलांची मानसिकता एवढी कमकुवत आहे का, की अ, एखादी म- व- मोठी व्यक्ती जर चार चौघात थोडं जरी काही बोलली, तो तो लगेच त्यांचा इगो हर्ट होतो, इगो हाय पीक लेव्हलला जातो आणि तो इतका ह्या ह्या लेव्हलला जातो, की मरावं असं वाटतं त्यांना. आणि मग दुसरा प्रश्न पण असा सतावतो पालक म्हणून, की नऊ दहा वर्षाच्या मुलांचा किंवा नववी दहावीतल्या मुलांचा काय? म्हणजे ह्या लिमिट, ह्या एवढ्या छोट्या लाईफ स्पॅनमधला आयुष्याचा त्यांचा असा प्रश्न, एवढा मोठा प्रश्न असेल तरी काय, किंवा एवढा गहन त्यांचा प्रश्न असेल तरी काय, की त्यांना ज- असं वाटतं की आपल्याला उत्तरच सापडत नाहीये, सगळं संपलंय, हा सगळा शेवट आहे आणि आता आपण जीव देऊयात. एवढ्या अ, एवढी त्यांची टेन्शनची लेवल किंवा एवढा मोठा आयुष्याचा प्रश्न काय असू शकतो त्यांच्या समोर. तर पालक म्हणून खूप गोष्ट खंत वाटते. आणि मग कधीतरी असं वाटतं की नुसतंच शिक्षकांना किंवा शाळांना दोष न देता थोडंसं पालक म्हणून आपली पण जबाबदारी आहे. जबाबदारी का आहे ते एक दोन गोष्टीतून मी शेअर करते. एक तर पहिली गोष्ट म्हणजे हे बघा, एक वास्तव आहे की आपली ही जी पिढी आहे, आपण जे आहोत तो आपण एक दुवा आहोत. We are a mediator. म्हणजे नाईन ज्यांनी आपण नाईन्टीजचा काळही पाहिला, आपण गरिबीही पाहिली, आपण म्हणजे वस्तू जपणं, पैसे जपणं, <coughs> लिमिटेड गोष्टी वापरणं किंवा मग तेवढी पैशांची <coughs> सॉरी पैशांची, वस्तूंची मुबलकता नसतं नसणं, ह्या गोष्टी सुद्धा अनुभवल्यात. आणि आता एक पालक म्हणून आपली पाल्य अशी आहेत की आपली मुलांची जी पिढी अशी आहे की त्यांना म्हणजे कुठल्याही गोष्टीची कमतरता भासणं किंवा नाही हा शब्द ऐकणं किंवा गोष्टी एखादी गोष्ट मिळवण्यासाठी वेट करावा लागतो, थांबावं लागतं, त्याची वाट पाहावी लागते, ह्या गोष्टींची त्यांना कल्पनाच नाहीये. आपण एक दुवा आहोत, आपण तोही काळ पाहिलाय आणि आता आपण असे आहोत पालक म्हणून की at the middle of this age, म्हणजे at the age of thirty six thirty seven मध्ये आपल्याला ह्या गोष्टी सगळ्या अडॉप्ट कराव्या लागतात, अकोमोडेट करावं लागतंय स्वतःला ह्या मॉडर्नायझेशनसाठी, डिजिटलायझेशनसाठी. या उलट आपली जी मुलं आहेत ती लहानपणापासूनच, गर्भातूनच ह्या गोष्टी सगळ्या शिकून येत आहेत. त्यामुळं त्यांच्यामध्ये हा गॅप, एक जनरेशन जो गॅप म्हणतो ना, तो खरंच आहे. आपल्या वाढण्यामध्ये, आपल्या अपब्रिंगिंगमध्ये आणि त्यांच्या अपब्रिंगिंग अपब्रिंगिंगमध्ये खूप तफावत आहे. मग आपण जे अपब्रिंगिंग वाढलोय, आपण जे पाहिलंय तेच वाढवायचं, तसंच आपल्या मुलांना वाढवायचंय. मग ते संकुचित नाही नाही असू दे, जपू दे, असं करायचंय की मग अशी वृत्ती आपली पाहिजे की नाही नाही मला काही मिळालंच नाही, मग माझ्या मुलांना मला सगळं द्यायचंय, सगळं द्यायचंय, असं करायचंय. ह्या द्विधा मनस्थितीत आपण अडकलोय की काय करावं, कसं वागावं मुलांशी, एक पालक म्हणून, पॅरेंट्स म्हणून कसं वागावं. कोणी सांगतं सोशल मीडियावर तर इतके व्हिडिओ असतात, कोणी सांगतं की नाही नाही तुम्ही मुलांचे मित्र बना, मित्रासारखे वागा. कोणी सांगतं की आई वडील म्हणूनच वागा, तुम्ही त्यांना मित्र हजारो भेटतील, त्यांना स्कूलमध्ये भेटतील, ट्युशन्समध्ये भेटतील, सोसायटीमध्ये भेटतील, हा मित्र मैत्रिणींचा वर्ग त्यांना भरपूर भेटेल, पण आई वडील तुम्ही एकच असाल.
सो ही आपली खरंच म्हणजे एक नैतिक जबाबदारी तर आहेच, कारण आपण जसे वाढलो मुलं म्हणून, एक अ, पाल्य म्हणून, म्हणजे आई-वडिलांनी आपल्याला जसं वाढवलंय तसं तर आपण आपल्या मुलांना वाढवू शकत नाही. आजकाल आपल्याला त्यांची इतकी केअर करावी लागते, प्रत्येक गोष्टींमध्ये त्यांची केअर करावी लागते, काळजी घ्यावी लागते. म्हणजे आप- आपण कसे पडो झडो, म्हणजे माझी आई नेहमी म्हणते की पडो झडो माल वाढो, अशा टाईपमध्ये आपण वाढलेलो आहे, मोठे झालेलो आहे, आपलं अपब्रिंगिंग तसं झालेलं आहे. आणि मग अ, नववी दहावीतच असताना मग स्वतःच्या पायावर उभं राहायची हिंमत नववी दहावीत असताना, की मग छोटे-मोठे जॉब करणं, पैसे कमावणं, स्वतःच्या शिक्षणासाठी पैसे कमावणं, ह्या गोष्टी कुठेतरी त्या अपब्रिंगिंगमधून येत होत्या. पण आजकाल नववी दहावीच्या मुलांना म्हणजे एवढा काय प्रश्न असतो आयुष्याचा किंवा एवढा मोठं टेन्शन काय असतं, की नाही आता मला आयुष्य संपवायचंय असं त्यांना वाटतं. तर मग एक अ, म्हणजे ही जी द्विधा मनस्थिती आपली चालली आहे ना, की आपण आपण वाढलो तसं वाढवायचंय की नाही, नाही सगळ्या गोष्टी पुरवायच्या आहेत. तर आपल्याला एक पालक म्हणून अ, अ, समतोल साधता आला पाहिजे, ताळमेळ बसवता आला पाहिजे गोष्टींचा समतोल. प्रत्येक गोष्ट ही मुलाला मिळालीच पाहिजे, मला नाही मिळाली म्हणून आपल्याला नाही मिळाली पण मुलांना मिळालीच पाहिजे किंवा नाही हा शब्द ऐकणं मुलांना माहितीच नसेल तर खूप चुकीचं आहे ही गोष्ट. खूप चुकीच्यारित्या आपण मुलांना वाढवतोय असं मला तरी वाटतं एक पालक म्हणून. <coughs> नाही हा शब्द त्यांच्या डिक्शनरीत असणं, त्यांना माहिती असणं खूप गरजेचं आहे. पैशांची किंमत असणं, सतत सांगणं हे पण चुकीचं आहे, पण ॲट लीस्ट ती जाणीव तरी असणं मुलांना, की ओके ही गोष्ट, हे टॉय मिळतंय त्याच्यामागे असे-असे एफर्ट्स असतात, असं-असं बाबा कष्ट करतो, आई कष्ट करते, तेव्हा ते येतं घरात. ह्या गोष्टींची किमान माहिती असणं, जाणीव असणं हे खूप गरजेचं आहे. नाहीतर मग ह्या मुलांचा आयुष्याचे प्रश्न काय आहेत, की अ, पालक ओरडतात किंवा अ, टीचर्स ओरडतात, पालक ओरडतात, अपमान होतो, त्यांचा इगो हर्ट होतो and they attempt such uh, incidents. अरे असं का? म्हणजे एक तर मोठे ओरडतात, तो अपमान नसतो, ही गोष्ट त्यांना समजली पाहिजे. किंवा आपली जी संस्कृती आहे अ, गुरुर ब्रह्मा गुरुर देवो गुरुर विष्णू <coughs> महेश्वरा, मग हे फक्त गुरुपौर्णिमेपुरतंच मर्यादित आहे का? इतर दिवशी काय आहे त्याचा अर्थ? तर म्हणजे मी जिथे राहते वाघोलीमध्ये, अ, I will not disclose the name of the school, पण एका शाळेत अशी घटना घडली की अ, टीचरांनी मुलाला मारलं, स्लॅप केलं, थोडंफार मारलं. आता हे सगळं व्हिडिओमध्ये मी पाहिले, मला रिॲलिटी, ग्राउंड रिॲलिटी खरी काय आहे ती माहीत नाहीये, पण जे मी ऐकलं ते शेअर करते. तर ते मारलं.
तर मग त्या पालकांची, त्याच्या आई-वडिलांचा हा अट्टहास होता, की अ, टीचरांनी मुलाला सॉरीच म्हटलं पाहिजे आणि आमचा मुलगा त्या टीचरांना मारणार. अरे शॉकिंग, म्हणजे असा शॉकिंग की एक पालक म्हणून आपल्या मुलांना काय शिकवतोय आपण, काय दाखवतोय त्यांना, काय शिकवतोय. मग उद्या उठून त्यांनी जर तुम्ही म्हातारे झाला आणि त्यांनी जर तुम्हाला लाथ मारली तर मग तेव्हा मग विचार करायचा नाही की आपली मुलं अशी का वागतायत म्हणून. आपण दाखवतोय काय त्यांना सत्य समाजाचं, आपण शिकवतोय काय त्यांना, घडवतोय काय, खूप गरजेचं आहे. हे बघा, अ, नको त्या गोष्टींची माहिती मुलांना मिळणं किंवा लवकर वय, अ, लवकर अर्ली एजमध्ये मुलं मॅच्युअर्ड होणं, ह्या गोष्टी आता कॉमन आहेत. कारण सोशलायझेशनच त्यांना सोर्स, माहितींचा सोर्स इतका मिळतोय, इतका मिळतोय की त्यांना आपली गरज नाहीये. म्हणजे पूर्वी आपल्याला एखादी गोष्ट जर माहीत अ, करून घ्यायची असेल तर आपण मोठ्यांना विचारायचो, ह्याला काय म्हणतात, त्याला काय म्हणतात, हे म्हणजे काय, ते म्हणजे काय, कसं होतं. पण त्यांना आता आपली ग-, ते विचारण्यासाठी आपली गरजच नाहीये ना. त्यांना सगळं आहे एका बटनाच्या क्लिकवरती की हे म्हणजे काय, ते म्हणजे काय. मग ते काय करतायत काय नाही, थोडंसं तरी आपलं पालक म्हणून लक्ष पाहिजे. आणि अ, खरंच म्हणजे नाही, मला एवढंच सांगायचंय की मुलांना, अ, म्हणजे पालक म्हणून तुम्हाला, की नाही ऐकणं किंवा अ, मुलांना अ, जर आपण ओरडलो किंवा इतर मोठं कोणी ओरडू दे, जर ते चुकले तर तो अपमान नसतो, ह्या अ, अपमान नसतो किंवा तो अपमान वाट त्यांना वाटतो, तर हे चुकीचं आहे. ह्या गोष्टी पण माहिती करून देणं मुलांना गरजेचं आहे. आणि खरं सांगू का, खरंच म्हणजे ना, तो खरंच मातीचा गोळा असतो. जसा आकार द्याल तसा घडव घडतो तो. घडव आपल्या हातात आहे ते किती घडवायचे. फोर्स करू नका. मी नेहमी सांगते की बोलण्यामधून मुलं आप-, शिकत नाही, ते कधीच ऐकणार नाही. ह्या कानाने ऐकणार आणि ह्या कानाने सोडून देणार, ही तर सगळ्या पालकांची कंप्लेंट असते. आणि हे वास्तव आहे की मुलं, अ, चाइल्ड सायकोलॉजिस्ट, न्यूरोलॉजिस्ट हे सांगतात की व्हिज्युअलायझेशनमध्ये म्हणजे आपल्याला पाहून आपली मुलं सत्तर ते ऐंशी टक्के शिकत असतात. मग आपण ज्या कृती करतो त्या ती मुलं खरंच रिपीट करायचा प्रयत्न करतात. जर तुम्ही मेडिटेशन करत असाल तर, अ, दहा बारा दिवसांनी किंवा पंधरा वीस दिवसांनी किंवा महिनाभराने का होईना, गॅरंटी आहे की तुमची मुलं तुमच्या बाजूला येऊन बसणारच, ते मंत्रांचं चॅन्टिंग करणारच. आणि ह्या डिजिटलायझेशनमध्ये, ह्या आयुष्याच्या सो कॉल्ड सगळ्या, अ, ह्या आधुनिकीकरणामध्ये जर आपल्याला जगायचंय, टिकून राहायचंय ना, तर मग स्पिरिच्युअलिटीची संगत सोबत ही आपल्यात असलीच पाहिजे. आपल्यातच काही आपल्याला आपल्या मुलांमध्ये रुजवता आली पाहिजे.
मेडिटेशनचं इतकं अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याची जर मुळं आपण आत्ता ह्या अर्ली एजमध्ये दहा वर्षाच्या आतमधल्या मुलांपासून जर आपण ही रुजवत गेलो, मुलांना ह्या सवयी आपण शिकवू लागलो, सांगू लागलो अध्यात्माचं महत्त्व, तर मग पुढे जाऊन ते त्यांच्या आयुष्यामध्ये स्टेबल राहतील. पण जर <clears throat> सतत तुम्ही त्यांना अ, म्हणजे तुम्हाला असं वाढवायचंय की नाही मला नाही काय मिळालं म्हणून मुलांना सगळं मिळू दे, मग अ, कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे की आपण अ, वास्तविकता म्हणजे आयुष्याची रियालिटी त्यांना कधीतरी झट सी लाईफ आपल्या आयुष्यात सगळ्यात मोठा गुरु कोण आहे तर हे लाईफ, हे जे आयुष्य आहे तेच आपला गुरु आहे. हे लेसन शिकवतं आणि तुम्ही आम्ही किती दिवस किती वर्ष पुरणार आहोत मुलांसाठी. तर हे आयुष्य जेव्हा नाही शिकव म्हणजे नाहीचा झटका देतो ना आपल्याला, की एखादी गोष्ट आपल्या मनाविरुद्ध घडते ना, मग तो झटका पचवता आला पाहिजे, तेवढी क्षमता आपल्यामध्ये पाहिजे, तेवढी मानसिक तयारी बेस ह्या मुलांचा पक्का पाहिजे. नाही तर मग ही आपली मुलं म्हणजे नऊ महिने पोटात वाढवायचं, त्यांना शिक्षणासाठी धडपड करायची, सगळ्या गोष्टी करायच्या, इतके हातपाय मारायचे आणि सरते शेवटी असं काहीतरी छोटीशी गोष्ट घटना त्यांच्यासोबत घडते आणि मग ते सुसाईड करतात. असं मुलांना आपल्या आपल्या बळी पडू द्यायचंय का? तर विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत. नक्की विचार करा की आपण एक मीडिएटर आहोत. परत सांगते व्हिडिओच्या शेवटी की खरंच आपण आपली पिढी ही अशी दुवा आहे की जिनी नाईन्टीजचा पण काळ पाहिलाय, जिनी दूरदर्शन पाहिलंय, शक्तिमान पाहिलंय आणि आता आपण हे पण ए I robotics हे सगळं पण पाहतो आणि ते अडॅप्ट करायचा प्रयत्न करतोय. पण ह्या मुलांना जन्मतापासूनच हे ए I robotics ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत. सो त्यांना आपण अनुभवलेला काळ माहितीच नाहीये. तर मग आपण एक माध्यम आहोत. तो वेल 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 प्रकारे म्हणजे चांगल्या प्रकारे आपल्याला त्यांना तो एक्सप्रेस करता आला पाहिजे, त्यांना तो सांगता आला पाहिजे. म्हणजे थोडक्यात त्यांना नाही म्हणायला शिकले पाहिजे, त्यांना वस्तूची किंमत कळली पाहिजे, गोष्टींची किंमत कळली पाहिजे, मोठ्यांची किंमत कळली पाहिजे. आणि सगळ्यात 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 महत्वाचं, ह्या आधुनिकीकरणामध्ये जर टिकून राहायचं असेल ना, तर I will not से की तुम्हाला कुठलं शिक्षण तारू शकेल किंवा काय करू शक तारू शकेल, तुम्ही टिकून राहू शकाल. फक्त जर तुमचा बेत आध्यात्मिक असेल, स्पिरिच्युअल असेल ना, आणि मग तुमची ती माइंड पॉवर स्ट्रॉंग असेल ना, मग तुम्ही कोणत्याही सिच्युएशनमध्ये तरू शकता, तुमची मुलंही तरू शकतील. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला <clears throat> subscribe करा. आणि मी मुलांचेही मेडिटेशनचे क्लासेस घेत आहे, तर कोणाला एनरोल करायचं असेल मुलांना तर नक्की अप्रोच करा. मी माझा नंबर शेअर करत आहे. धन्यवाद.